अजित पवारांनी स्वतःच्या पत्नीला सुप्रिया सुळेंविरोधात बारामतीच्या मैदानात उतरवलं. त्यावरून श्रीनिवास पवार यांनी अजित पवारांना सुनावलं. बघता बघता श्रीनिवास पवारांचं भाषण व्हायरल झालं. त्यानंतर आता बारामतीत एक पत्र व्हायरल होते, त्यातून श्रीनिवास पवारांना उत्तर देण्यात आले. या पत्रात नेमकं काय म्हटलंय पाहूयात. पत्राच्या सुरुवातीलाच लिहिले, सुज्ञ बारामतीकरांचे पत्र. श्रीनिवास बापू, नालायक हा शब्द आपण किती सहज वापरला, पण हा शब्द वापरत असताना आपण सोयीस्करपणे विसरला. आपण आजपर्यंत बारामतीसाठी, समाजासाठी काय केले? एका बाजूला समाजाप्रती आपण काहीतरी देणं लागतो याकडे डोळेझाक करून दुसरीकडे मात्र केवळ अजितदादांचे छोटे बंधू म्हणून स्वतःला फक्त मिरवायचे काम केले. वास्तविक पाहता कुठलीही व्यक्ती राजकारण, समाजकारण किंवा आपल्या व्यवसायामध्ये स्वकर्तृत्व आणि जिद्दीच्या जोरावर आपला ठसा उमटवतात. अजितदादांकडे पाहिले तर ते सर्व क्षेत्रात आपला ठसा उमटवलेला आहे. आज अजितदादा पहाटेपासून रात्री उशिरापर्यंत काम करतात, जनतेमध्ये मिसळतात, त्यांची कामे मार्गी लावतात, हे बारामतीकरांच्या बरोबर संपूर्ण महाराष्ट्रालाही माहिती आहे आणि त्यांची कबुली इतर मान्यवरांच्या बरोबर खुद्द पवार साहेबांनी वेळोवेळी दिली आहे. बापू, तुम्ही बोलताना म्हणाला की मला पण पवार साहेबांसारखे काका मिळायला हवे होते, पण तुम्ही हे विसरला की फक्त काका मिळून चालत नाही, तर त्या कसोटीला उतरण्यासाठी कर्तृत्व, दातृत्व आणि नेतृत्व गुण असावे लागतात. पण आज अचानक सपत्नीक पुढे येऊन अजितदादाबद्दल जे मत व्यक्त केलं त्यामध्ये कुठला तरी स्वार्थ नक्कीच लपलाय ही शंका उपस्थित होते, कारण दादांच्या अनेक निर्णयाबरोबर आपण दादांच्या बरोबर दिसला होतात. बारामतीकर म्हणून असं वाटतं की तुम्ही एकतर अजितदादांना कायम विलन करणाऱ्या लोकांच्या हातातील खेळणं झाले असावे किंवा आपल्या बायको पोरांच्या असणाऱ्या राजकीय महत्त्वाकांक्षेपोटी आपण हे पाऊल उचललं असावं. शेवटी आम्ही बारामतीकर म्हणून नक्की सांगतो की आम्ही घोंगडं भिजत ठेवणाऱ्या खोटी सहानुभूतीदार लोकांच्या मागे न उभं राहता प्रत्यक्षात विकास करणाऱ्या विकास पुरुषाच्या मागे म्हणजेच अजितदादांच्या मागे ठामपणे उभे राहणार आहोत. आणि श्रीनिवास बापू, आमचं ठरले, घड्याळ तेच, वेळ नवी. आता या पत्रानंतर शरद पवार गटाकडून काही प्रतिक्रिया येते का हे बघणं महत्त्वाचे. श्रीनिवास पवार यांचं ते भाषण आणि त्यानंतर बारामतीत व्हायरल झालेले पत्र याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओंसाठी Mumbai तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.